अशा ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करा बुवा मी प्रभाग क्रमांक सव्वीस या याच्यातून उभा आहे मी मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे मी एक लॉजिस्टिक मध्ये कुरिअर वाटतो मी स्वतः आता या सर्वसामान्य माणसं इलेक्शन मधून बाद झालेले सर्वसामान्य माणसं इलेक्शन लढू शकत नाही एवढा खर्च चालू आहे इलेक्शन मध्ये कोट्यावधी तुम्हाला खर्च चालू आहे शंभर शंभर रिक्षा लावते एक एक उमेदवार डिजिटल आहे बॅनर ब्रॅजे चालली आहे मोठी आणि हा खर्च शेवटी जनतेकडून वसूल बसू नाही लोक काय म्हणून तुम्ही निवडणूक लढला अपक्ष म्हणून मी एक अपक्ष उमेदवार आहे सर्वसामान्य कार्यकर्ता आहे लोकसंघर्ष पक्ष मला पुरस्कृत केलाय आणि लोकसंघर्ष लोकसंघर्ष पक्षाच्या आणि मी जनतेच्या कामासाठी उभा राहणार आहे काय, समस्य काय समस्या वार्डामध्ये आणि काय विजय तुमचं वार्डामध्ये भरपूर समस्या आहे यादी मी मांडलं इथं प्रभाग गुंटवारी मुक्त प्रभाग करणार तिथे समजा भूमी नाही आहे एरियामध्ये प्रभागामध्ये आम्हाला प्रताप नगरला तिथे घेऊन जाऊ बॉडी समजा अजून इथे म्हणजे शाळा अंगणवाडी नाहीये धड रस्ते नाही आम्हाला पिण्याचे पाणी नाही इथे उपलब्ध टाक्यात बांधून ठेवलाय काम चालू आहे रोड तुम्ही बनवत आहे परत नंतर तुम्ही परत रोड तुम्ही बनवत आहे परत होत आहे पाणीची लाईन टाकताय परत तुम्ही नेमकं चाललं काय म्हणजे नेमकं म्हणजे तुम्ही जनतेच्या डोकल किती करता करून ठेवणार नेमकं तुम्ही फायद्यासाठी कमिशनसाठी उमेदवार आम्ही जे ना आमच्या सोबत जे जनता आमच्या सोबत आहे आणि मोठे मोठ्या उमेदवारांनी काय केलं हे जनतेला माहिती ना अहो साहेब या पक्षात गेले तुम्ही तिकीट मागण्यासाठी तिकीट नाही पडले या पक्षात आले चालू नेमकं सर्वसामान्य जनतेने मी असं आवाहन करणार विवायक कोणती लोक निवडून द्या पण सर्वसामान्य लोक निवडून द्या मोठे मोठे उमेदवार तुम्ही निवडून देऊ नका कारण हे परत निवडून आल्यावर इकडून तिकडे पळणार आहे सत्तेसाठी सत्तेसाठी इकडे तिक पण लोक आहे सगळे पैशासाठी सत्तेसाठी तर सर्वसामान्य लोकांना तुम्ही जास्तीत जास्त निवडून द्या असंच मी आवाहन करणार आहे इथं okay.